तर चला,
साईज.
आज मी तुम्हाला परत पण आलेले आहेत.
नाही, बस पाठीमागं.
तर याच्यामध्ये ना साईज आहेत बघा की 0, 1, 2 अशा साईज आहेत. तर हे आपण इथे लावू शकतो बघा. इथे लावल्या की त्या साईजवर आपल्याला जी सेविंग आहे ते करता येतं बघा. आणि खरंच खूप छान आहे हे येतं बघा याच्यामध्ये. तर चार्जर कुठं आहे? तर याला आपण चार्जिंगसुद्धा करू शकतो बघा. तर इथे एक चार्जिंग करायचं आहे बघा, सॉकेट दिलेलं. तर इथे आपण याला चार्जिंग करून वापरू शकतो. तर हे खरंच खूप छान आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर कधी पैठण गेटला गेले ना तर नक्की घेऊन या आहे, खूप युजफुल आहे.
स्मॉल ट्रायपॉड. हे आवाज बंद करा. चालू केला.
आणि हा बघा, हा एक छोटा ट्रायपॉड आणलेला आहे आम्ही. तर माझ्याकडे होता अगोदर एक, पण ते कसा खराब झालाय म्हणून आम्ही हा एक ट्रायपॉड घेऊन आलोय छोटासा. कारण कधी आपल्याला किचनवर ते शूट करायचं असतं ना किंवा बाहेर गेलो आपण तर त्यासाठी हा ट्रायपॉड खरंच खूप युजफुल आहे. आणि मी याला ओपन करून दाखवते बघा, याची साईज किती आहे ते. याला आपण स्टँड पण लावू शकतो, हे बघा. आणि इथे तर बघा हा स्टँड जो आहे ना तो असा एवढा होतो बघा.
हां,
आणि आपण कुठे प्रवासात वगैरे गेलो ना तर हे असं आपल्याला शूट करता येतं. या ठिकाणी मोबाईल लावायचा असतो, हे बघा इथे असा मोबाईल आपण आडवा उभा पण या मोबाईल. तर हा जो मोबाईल आहे ना तो काय करायचा, एकदम असा इथे खूप साध्या पद्धतीने लागतो बघा हा मोबाईल. आणि जेव्हा आपल्याला आपला व्हिडिओ शूट करायचा असतो तर तेव्हा असा मोबाईल आपण आडवा जसा लावतो ना तसा आडवा लावायचा. आणि त्यानंतर जर आपल्याला शॉर्ट्स वगैरे काढायचे असतील तर आपण त्याला उभा सुद्धा करू शकतो. आणि इथे लाईट सुद्धा आहे बघा, पण हा आज लाईट लागतोच नाही, पण इथे लाईट आहे, याची चार्जिंग संपलेली आहे. तर विथ त्याला इथे आहे ना एक ब्लूटूथ पण आहे, याच्यावरून आपण व्हिडिओ ऑन ऑफ पण करू शकतो. तर हे खरंच खूप युजफुल आणि खूपच छान आहे हे. तर हे पण मी आज आणलेलं आहे बघा. तुम्हाला याचा एक उभा पण मोबाईल करून दाखवते मी. इथं असा उभा करता येतो बघा. हा बघा, जेव्हा आपण काही शॉर्ट्स वगैरे काढतो ना तर तेव्हा आपण असा हा मोबाईल असा उभा पकडू शकतो बघा. तर खरंच मला खूप आवडलेला आहे हा ट्रायपॉड. परत वायरलेस आहे, याला काही वायर वगैरे नाही आहेत, तर त्यामुळे हा आपल्याला प्रवासात कुठेही घेऊन जाऊ शकतो. त्यानंतर आपलं काम झालं की खूपच कमी जागेमध्ये हा ट्रायपॉड बसू शकतो बघा. एकदम असा लहान करून आपण त्याला हे करू शकतो, कॅरी करू शकतो. आणि हे बघा एकदम झालं, खूपच छोटा आहे आणि असा आपण फोटो शूट वगैरे पण काढू शकतो याने. तर हा खरंच मला खूप आवडला. तर नेक्स्ट मी आणलेला आहे बघा हा जो माईक आहे तर हा खरंच खूप छान आहे. तर हा सुद्धा मी एका लोकल मार्केटमधूनच तिथून पैठण गेटवरूनच खरेदी केलेला आहे. तर हा पण खूप छान आहे. याला आपण आपल्या इथे हा वायरलेस आहे, तर आपण इथे जे लावून माईक आवाज व्हॉइस ओव्हर वगैरे करतो ना तर तसला माईक आहे हा, मी तुम्हाला दाखवते बघा. मध्ये आपल्याला ना ॲडिशनल व्हॉइस ओव्हर करायची गरज पडत नाही, कारण त्यामध्ये पण आपला भरपूर वेळ जातो. तर हा खूप युजफुल आहे बघा. तर याच्यासोबत मला दोन मिळालेले आहेत, दोन घेतलेले आहेत मी.
दोन माईक.
तर ह्या एकाच कॉम्बोमध्ये आहेत बघा दोन. तर हे बघा, हे असे दोन माईक आहेत. हे दोन माईक
शेवटला लॉक कर.
आणि हे काय हे
तिची चालू केलं.
हा जो माईक आहे बघा, तर हे दोन जे मला मिळालेले आहेत ना, तर ते आपण काय सहज कुठे बाहेर गेलो तर इझिली आपण आहे ना आपल्या इथे असे या ठिकाणी असं आपण लावून व्हॉइस आपला व्यवस्थित आपण इथे कनेक्ट करू शकतो. बघा, त्या मोबाईलला असं कनेक्ट केलं आणि याची हे जे आहे ना, तर याला काय करायचं, असं मोबाईलला कनेक्ट करायचं आणि हे कनेक्ट झालं की ब्लूटूथ ऑन करायची की लगेच हां, माईकची ब्लूटूथ याची ऑन झाली की लगेच आपला व्हॉइस जो आहे तो याच्यासोबत कनेक्ट होतो.
माईकची.
तर हे खरंच खूप युजफुल आहे. आणि ते जे वायर असतात ना, ते वायर आपल्याला हे करा, त्याच्यामध्ये आपला भरपूर वेळ जातो. त्यामुळे हे वायरलेस आहे ना, ते खरंच खूप यूज. तर हे जे आहे ना, याला आपण असं कनेक्ट करायचं आणि याची ब्लूटूथ ऑन करायची, तर लगेच हे कनेक्ट होतं बघा. आणि लगेच याच्यामध्ये आवाज तर खरंच खूप छान येतो. तर हे पण खूप छान आहे बघा. आणि याच्यासोबत आहे ना, एक जर तुमच्याकडे आयफोन वगैरे असेल तर हे आयफोनला पण आपण वापरू शकतो. आयफोनमध्ये पण आपण याला कनेक्ट करू शकतो बघा. तर याच्यासोबत एक चार्जर पण आहे. तर ती जी पिन आहे ती आपण ही बघा अशी पिन मिळते. तर ही पिन अशी आपल्याकडे जे हे असतं ना, तर त्याच्यामध्ये लावून याला चार्जिंग करू शकतो आपण. तर हे खूप युजफुल आहे. आणि हे पण मी पैठण गेटवरूनच लोकल मार्केटमधून घेतलेलं आहे आणि खूप रिझनेबल रेटमध्ये मला मिळालेलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट्स करा, मी त्याची तुम्हाला प्राईस सांगून टाकेल, कधी तुम्ही आलात घ्यायला तर.
दोन माईक आहेत त्यासोबत.
दोन माईक सांगितलं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला जास्त याची गरज होती बघा, खरंच खूप गरज होती मला याची. कारण माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल अगोदर की बिलकुलच क्लिअरिटी नाही आहे व्हिडिओला. आणि याच्यामुळे कसं व्यवस्थित जरा व्हिडिओ येत नाही ते नसल्यावर. तर मी काय केले, आज हे पण खरेदी केलेलं आहे आणि खरंच हे पण खूप छान आहे. मी तुम्हाला दाखवते. हे पण मी तिथंच खरेदी केले बघा. तर याची साईज जरा छोटीच आहे बघा सध्या तरी, मला एवढीच पाहिजे होती सध्या. हे बघा याची साईज आहे आणि इथं मोबाईल लावू शकतो बघा आपण आपल्या ट्रायपॉडमध्ये ठेवून. आणि हे जे आहे ही पिन इथं आपण चार्जिंग लावूनच याला ऑन करू शकतो. आणि याचे फ्लॅश पण आता सध्या हे आहे बघा. तर खूप छान आहे आणि याची खरंच मला खूप गरज होती. तर चला,
त्याचा डेमो दाखवते.
याचं तुम्हाला मी नक्की डेमो दाखवते बघा. आणि माझ्या व्हिडिओची क्लिअरिटी पण बघा तुम्ही याच्यानंतर कशी येईल, नक्की मला कमेंट्स करून सांगा.
काय?
तर आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे लागणारा जो आहे शूटिंगसाठी आणि जे आपल्याला व्हिडिओ बनवायचे असतात त्यासाठी, तर तो म्हणजे आहे ट्रायपॉड. तर तो छोटा होता माझ्याकडे जो आहे तो, तर हा मी एक मोठा पण खरेदी केलेला आहे बघा. तर हा जो मोठा ट्रायपॉड आहे तर हा जो आहे ना, तर आपल्याला कधी एवढा पाहिजे असेल तर आपण याला एवढं पण ठेवू शकतो.
बाबा तिला शिकव शिकव तिला कसं खोलायचं.
त्याच्यानंतर याला जे आहे हा जो ट्रायपॉड आहे ना तो आपल्याला कधी जर आपल्याला असं शूट करायचं असेल थोडंसं तर आपण करू शकतो बघा.
रेसिपी
त्याच्यानंतर याला असं मोठं पण करता येतं. ह्या ज्या क्लिप आहेत इथं, ह्या ज्या क्लिप दिसतात ना त्या अशा ओपन केल्या की हा जो ट्रायपॉड आहे ना असा मोठा होतो. हा बघा,
लॉक करते आता, क्लिप लॉक करते.
ह्या ज्या क्लिप आहेत ना तर त्या अशा लॉक करायच्या आणि हे असं आपण इथं शूट करू शकतो. इथं जो आहे
नंतर नंतर सांगते.
तर हे असं आपला ट्रायपॉड इथपर्यंत आपल्याला शूट करायचा असेल तर एवढा करू शकतो आपण. त्यानंतर
हा
आणखी याला उंच करायचा असेल तर हा आणखीन उंच पण होतो. तर
ती राहू दे. खाली खाली बॉटमचं क्लिप खोललं ती लॉक कर, क्लिप खोलली की लॉक कर,
त्याच्यानंतर ह्याची क्लिप आहे,
लॉक कर सगळे. तिकड
ह्या क्लिप ज्या आहेत ना तर त्या लॉक करून टाकायच्या बघा. त्यानंतर आपला जो ट्रायपॉड आहे तो एवढा मोठा होतो आणि जे आपल्याला शूटिंग करायचं असतं. आणि खरंच याची क्वालिटी खरंच खूप छान आहे, कारण एकदम असा मजबूत ट्रायपॉड आहे. तर शूटिंग वगैरे करायची असली की आपण असं याला ठेवू शकतो.
पलीकडचं रिमोट अजून त्याच्या हाईट त्याच्या खाली
तर हां, तर हे जे आहे ना तर याला अजून आपण याची हाईट वरती करू शकतो बघा. मी तुम्हाला दाखवते.
पलीकडे पलीकडे छोटं. हां
तर हे जे आहे ना तर ते असं असं वरती वरती केलं की ते आणखीन वरती होतं.
हां, बस एवढंच होतं बघा.
लॉक करते सगळ्यांना टाका खालची.
तर हे जे आहेत ना त्याला टाईट करायचं बघा.
टाईट टाईट कर त्याला.
आता हे टाईट झालेले आणि याला सुद्धा इथे टाईट करून घ्यायचं. आणि जे आपण रिंग लाईट आणलेली आहे बघा ती आपण इथे लावू शकतो. तर ती तुम्हाला मी थोडक्यात लावून दाखवते बघा कशी लावायची ते. आणि बघा ही जी मी रिंग लाईट आणलेली आहे ना तर ही ह्या ट्रायपॉडला इथे ॲडजस्ट करायची. याच्यासोबत आहे ना ही अशी क्लिप येते बघा, तर ह्यासोबत अशी इथं आपण याला लावू शकतो. मी तुम्हाला लावून दाखवते. तर ही अशी टाईट करायची बघा रिंग लाईट आपलं क्लिप याला. आणि हा जो इथला नट आहे ना तर याला पण असं टाईट करायचं.
लूज झाला तुम्ही काढून घ्यायचं तुम्ही डायरेक्ट.
तर याला आहे ना असं टाईट करायचं. टाईट जी आहे तर ती आपण असं सरळ करायचं. चला
सरळ कर त्याला. टाका लावून
ना, तर असं वरती घ्यायचं याला. त्यानंतर ही जी रिंग लाईट आहे ती केबल असं वर ठेवायचं आणि
त्या स्क्रूमध्ये अडकवायचं.
ह्या स्क्रूमध्ये याला अशी गोल फिरवून आहे ना अशी अडकून घ्यायची, टाईट करायची. तर अशी ही टाईट होते बघा.
फिरायला फिरा.
तर ही आता याच्यामध्ये टाईट झालेली आहे.
बस.
तर आता आपण याला इथे मोबाईल लावू शकतो आपण याला. तर ह्या ठिकाणी इथं मोबाईल लावायचा आहे. तर मी तुम्हाला ही चालू करून दाखवते बघा.
घे मोबाईल.
बंद करा ना. तर ही जी वायर आहे ना तर काय करायचं आता, कोणतंही असं एक आपल्या चार्जरचं अडॅप्टर घ्यायचं आणि याच्यामध्ये याला लावायचं. आणि जिथे आपल्याला शूटिंग करायचंय तर तिथे आपण काय करायचं, आता मी तो आहे इथे हे, तर याला इथे बघा मी लावून घेते.
आणि इथं बघा, हे जे आहे ना, इथं तुम्हाला ब्ल्यू झालेले लाईट दिसतात, म्हणजे यामध्ये ते सप्लाय आलेला आहे बघा.
सप्लाय आलाय.
त्यानंतर आता काय करायचं, आपल्याला याच्यातली लाईट लावताना याच्यामधलं जे बटन आहे, इथं 1 2 3 4 असे बटन दिसतात, तर जे मधलं बटन आहे त्याला असं दाबायचं आहे.
सप्लाय चालू कर.
हां, तर आता याच्यामध्ये सप्लाय आलेला आहे बघा. तर त्यानंतर काय करायचं, जिथे 4 बटणं दिसतात ना, तर हे जे मधलं बटन आहे तर ते मधलं बटन चालू झालं, लाईट गेलेली आहे बघा. इथे आता हा सप्लाय आपण चालू करायचा. त्यानंतर बघा इथे सप्लाय आलेला आहे, हे ब्ल्यू ज्या लाईट आहेत त्या लागलेल्या आहेत. तर याला काय करायचं, मधलं जे बटन आहे ना याचं हे, तर हे जे मधलं बटन आहे ते असं दाबून ठेवायचं.
प्रेस कर. लागली लागली लाईट.
लागली
प्लसचं बटन दाबवतं, ब्राईटनेस वाढवायचं.
हा बघा. आणि वरचं जे प्लसचं बटन आहे ना, तर त्याने काय होतं, ब्राईटनेस जास्त होतो.
ब्राईटनेस.
हे बघा तुम्हाला किती पाहिजे आहे. आता आम्ही ते लाईट बंद केलेलं आहे बघा, तरी पण याचं जे फ्लॅश आहे तो एवढा पडतो.
मधलं बटन दाबवतं.
आणि परत याला जर कमी करायचं असेल तर बघा असा
कलर
कलर होतो त्यामध्ये बघा. हे जे मधलं बटन आहे ना ते परत दाबायचं, त्यानंतर वेगवेगळे कलर त्यामध्ये आपल्याला दिसतात बघा. तर हे इथे हा वेगळा कलर बघा इथे आलेला आहे. आता
कमी करायचं ब्राईटनेस.
याचं ब्राईटनेस जर आपल्याला कमी करायचा असेल आता तर
मायनसचं बटन दाब.
मायनसचं बटन आहे बघा इथे.
त्या मधल्याच्या खाली
हां, तर एकदम लास्टचं बटन आहे, ते कमी कमी करायचं बघा, इथे कमी कमी होत आहे आता.
वाढवून वाढव.
आता इथे काय करायचं, परत वाढवायचं आपल्याला. हे बघा वाढला. आता याला आपल्याला व्हाईट करायचं, इथं व्हाईट झाला, परत चेंज झाला कलर. तर हे असं आहे आणि खूप छान आहे बघा हे. त्यानंतर आता इथं आपल्याला असंच ठेवून आपला जो मोबाईल आहे ना, तर तो मोबाईल इथे कनेक्ट करायचा आपल्याला.
लाईट लावा ना. तर हा जो मोबाईल आहे तो कसा कनेक्ट करायचा ना तो मी तुम्हाला दाखवते बघा आता इथे. तर हे जे इथे दिलेलं आहे ना, तर याच्यामध्ये आपण आपला मोबाईल आता इथे ठेवू शकतो. इकडून बघा हे पॅक आहे, पण इकडून आपल्याला जर मोबाईल ठेवायचा असेल तर याला आपण असं नुसतं हे करायचं आणि हा बघा,
फोन बसला नाही, फोन पडत.
हा बघा,
फोन बसला नाही.
हा, तर याला आपण असं
नीट कर त्याला.
उभं ठेवू शकतो बघा. कसला हा जो उभा मोबाईल, आता याला आपल्याला व्हिडिओ शूटिंग करायचं आहे. हा आपण शॉर्टसाठी असा वापरतो. त्यानंतर आपल्याला व्हिडिओ शूट जर करायचा असेल तर आपण कॅमेरा आडवा करतो बघा. तर हे इथे काय करायचं, हे इथं असा कॅमेरा बघा आडवा होतो. ओके, तर हा इथं असा बसलेला आहे बघा, आणि असं आपण इथं शूट करू शकतो. त्याच्यानंतर जर आपल्याला त्याच्या साईड चेंज करायच्या असतील, आपण त्या साईडला आहोत तर आपल्याला याच्या साईड पण चेंज करता येतात. जे इथं दिलेलं आहे बघा हे हँडल, तर ह्या हँडलला काय करायचं, थोडंसं आपल्याला लूज करायचं आहे.
हँडल हँडल लूज लूज.
तर इथे लूज करायचं बघा हे थोडंसं, आणि आपण त्या साईडला असा कॅमेरा करू.
हँडलच फिरवायचं ते.
हां, हँडल असं हँडलनीच करायचं. तर हे असं झालं की
पडत नाही ते.
तर या ठिकाणी कसं जास्त दिलं, तर आपल्याला याच्यात जर साईड चेंज करायच्या असतील तर आपण हे जे इथं
झालं. हँडल
हँडल दिलेलं आहे ना, तर त्या हँडलने आपण याला थोडंसं असं लूज करायचं आणि हँडलनीच असं साईड बघा हे करायची चेंज. तर आपली साईड चेंज होते. त्याच्यानंतर जर आपल्याला इकडं करायचं असेल तर हे बघा असं इकडे पण याची साईड चेंज होते. आणि त्यानंतर याला पॅक करायचं असतं बघा, या हँडलला साईड चेंज झाली की याला पॅक करून टाकायचं जिथल्या तिथं असं.
लूज झालं ते.
तर आपला हा आता फिक्स झालं बघा इथं. तर त्याच्यानंतर जे आहे आपण याला परत सरळ करून घेऊया. तर याला थोडंसं असं ढिलं करायचं आणखीन, आणि हा बघा झाला आपला पहिला होता ना तसा जशाच तसा झालेला आहे आता. तर याला परत आपण इथे या हँडलला फिट करून टाकायचं. आणि हे जे तुम्हाला हे दिसतात ना, हे जे बटन आहेत इथे छोटे छोटे, तर याला एकदम फिट्ट करून टाकायचं. हे सगळ्यांना फिट्ट केलेलं आहे बघा इथं.
याला पण फिट केलेला आहे. तर हा खूप युजफुल आहे. जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांच्याकडे तर ह्या 2-3 गोष्टी असायलाच पाहिजे. एक म्हणजे हा स्टँड असायला पाहिजे बघा, कारण हा खूप युजफुल आहे. त्यानंतर ही रिंग लाईट पण असायला पाहिजे, कारण घरामध्ये जसं वातावरण असतं आपल्या, त्या लाईट आपल्याला पुरेसा पडत नाही, त्यामुळे ही रिंग लाईट पण असायला पाहिजे. त्यानंतर छोटा स्टँड पण खरंच खूप आवश्यक आहे, कारण आपण जेव्हा बाहेर जातो तर तेव्हा आपल्याला मोबाईल असा धरतो आपण, तर तेव्हा एवढं जास्त व्यवस्थित जमत नाही. तर छोटा स्टँड पण खरंच खूप आवश्यक आहे. आणि माईकांची पण खूप गरज आहे, कारण व्हॉइस ओव्हर करण्यामध्ये याच्यामध्ये आपला खूप वेळ जातो आणि ते करूनसुद्धा व्यवस्थित आवाज येत नाही बघा. पण माईकमध्ये ना एकदम क्लिअर आणि व्यवस्थित आवाज येतो, त्यामुळे आपले व्हिडिओ जास्तीत जास्त viral होतात, नाहीतर मग काय त्याला काही व्ह्यूज मिळत नाहीत, काही नाही. तर अशा पद्धतीनं बघा आज आम्ही खरेदी केलेली आहे.